प्रभाग क्रमांक नऊ मध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अधिकृत उमेदवार राणीताई दीपक दांगट यांच्या प्रचार फेरीचा शुभारंभ सर्जापुरा चौक येथील महादेव मंदिरात विधिवत पूजन करून करण्यात आला. प्रभागाचा विकास म्हणजेच शहराचा विकास या भूमिकेवर भर देत राणीताई दांगट यांनी आपल्या प्रचाराची सुरुवात केली. यावेळी त्यांनी परिसरातील पाणी, रस्ते, स्वच्छता, वीज, नागरी सुविधा आदी विविध समस्यांचा उल्लेख करत त्या सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचे सांगितले. प्रचार फेरीदरम्यान त्यांनी नागरिकांशी थेट संवाद साधत त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या व प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्पष्ट भूमिका मांडली.
नगर महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक, या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक नऊमध्ये आमच्या अधिकृत उमेदवार, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अधिकृत उमेदवार राणीताई दीपक दांगट क्यू मतदारसंघातून उभे आहेत महिला. त्याच्यामुळे मी मला सर्व या प्रभागातील जनतेला, मतदारांना अशी विनंती आहे की तुम्ही आता ह्या नवोदित महिलांना निवडून द्या. कारण काय झालेलं आहे की प्रत्येक स्त्री ही घरातनं ज्या जशी टापटीप नीटनेटकं ठेवू शकते तर तो तिचा प्रभागसुद्धा ती नीटनेटका ठेवू शकते. जर तुम्ही धनशाहीच्या बाजूने गेलात तर परत पाच वर्ष कुठलाही विकास होणार नाही. फक्त तुम्ही पैसे घ्याल आणि शांत बसाल. पण असं न करता तुम्ही राणीताईंना एकदा संधी द्या. आमची रेल्वे इंजिन ही निशाणी आहे आणि अनुक्रमांक आमचा दोन आहे. तरी मी या प्रभागातील जनतेला विनंती करते, माता भगिनींना विनंती करते की कारण त्या एक स्त्री आहे आणि आपण सुद्धा स्त्री आहे, तुम्ही सुद्धा घरात सांगा की फक्त आपल्याला पाहिजे असेल तर राणीताई दांगट पाहिजे आणि त्यांना बहुमत बहुमोल मतांनी विजयी करावं अशी मला खात्री आणि भरोसा आहे तुमच्याबद्दल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. सर्वप्रथम सगळ्यांना जय महाराष्ट्र. आज आपल्या अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहे. या निवडणुकीमध्ये आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे जे काही सर्व उमेदवार उभे आहेत हे सर्व सर्वसामान्य घरातले असून सर्वात महत्त्वाचा आमच्या समोरचे प्रतिनिधी हे धनशाही व दडपशाही करणारे आहेत. या सगळ्यांच्या विरोधात आपण आम्हाला मतदान करावे व तसेच प्रभाग क्रमांक नऊ यामध्ये आमच्या महिला उमेदवार सौ राणीताई दीपक दांगट या उभ्या असून यांचा अनुक्रमांक दोन आहे. तर आपण सर्वांनी यांना बहुमूल्य मत देऊन विजयी करावे ही आपल्याला विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी सौभाग्यवती राणी दीपक दांगट, प्रभाग क्रमांक नऊ ब मध्ये महिला ओबीसीमध्ये उमेदवारीचा अर्ज केला. महाराष्ट्र नवनिर्माण सेना या सगळ्या सहकाऱ्यांबरोबर या पक्षातून मी आपल्या का प्रभागात कार्य करण्याचं सा ठेवले. आपल्या प्रभागातली रस्ता, कचऱ्याच्या समस्या आणि पाणीविषयीच्या मूलभूत सुविधा देण्याचा मी प्रयत्न करेन. माझा अनुक्रमांक दोन आहे. आपल्या प्रभागातली सर्वांनी सहकार्य करून प्रचंड बहुम बहुमताने मला विजयी करावं. माझी निशाणी रेल्वे इंजिन आहे.
या प्रसंगी मनसेचे जिल्हाध्यक्ष सचिन डफळ, शहराध्यक्ष गजेंद्र राशिंकर, उपशहराध्यक्ष संकेत व्यवहारे, महिला जिल्हाध्यक्ष अनिता दिघे, उपशहर अध्यक्ष दीपक दांगट यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रचार फेरीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचे पाहायला मिळाले.